मनस्ताप होता साहेब. म्हणजे घरातनं मुंडकं छाटल्याच्या नंतर जशी माणसाची अवस्था होती देहाची, तशी अवस्था माझी होती. पण साहेब, त्यावेळेस हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी आणि आपण मला पदरात घेतलं, पितृतुल्य प्रेम दिलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत 2009 ला साहेब आपणच मला त्या ठिकाणी आमदार म्हणून पाठवलं. मला ती आठवण आजही आहे. आम्ही पहिल्यांदा बाळासाहेबांना भेटायला आलो होतो आणि बाळासाहेब म्हणले, ते पद्मसिंह बी काय सांगायचं नाही रे, हा वाघाचा बछडा आहे. तुम्हाला सांगितलं की उद्धव, ह्या लेकराकडे लक्ष ठेव. आणि साहेब, तितक्याच ताकदीनं तुम्ही माझ्याकडे लक्ष ठेवलं. मला वाटते ही मायेची ऊब, हे प्रेम ह्या जन्मात नाही, आम्ही सात जन्मात सुद्धा विसरू शकत नाही साहेब. आज साहेब, मी कायम नवीन होतो. आल्याच्या नंतर मला सारखं वाटायचं की आपण नवीन आहे. आम्हाला सारखं म्हणायचे की आम्ही फार जुने आहेत, आम्ही फार जुने आहेत. मला वाटायचं की निष्ठेचं जर मीटर मिळालं असतं थर्मामीटर सारखं आणि माणसाला लावता आलं असतं तर लगेच कळालं असतं की ही जी निष्ठा 100 पैकी 80 आहे. कदाचित आपली फुटाफुटी पण झाली असती साहेब जर मीटर असतं तर. पण साहेब, परमेश्वरानं ते निष्ठेची मीटर या ठिकाणी आता आणून दाखवलं. ह्या संघर्षाच्या काळात साहेब, आम्ही अतिशय इमानदारीने जे उपकार तुम्ही आमच्यावर केले, जे बाळासाहेबांनी आमच्यावर उपकार केले, त्या उपकाराला कुठेही कृतज्ञ न होता आम्ही त्या ठिकाणी खंबीरपणे आज आपल्या सोबत आहे साहेब. आणि काही झालं, कुठलीही परिस्थिती आली तर तितक्याच ताकदीने आम्ही सोबत आहेत साहेब. मला सांगायचंय की तिथला सर्वसामान्य शिवसैनिकाची काय ताकद आहे. आत्ताच मार्केट कमिटीची निवडणूक काही दिवसापूर्वी पार पडली. 50-50 हजार रुपये साहेब एका मताला माणसाला आणून दिले होते. मोजके मत होती जे ग्रामपंचायत सदस्य आणि सोसायटीची. अशा परिस्थितीमध्ये 50-50 हजार रुपये लोकांनी घेतले साहेब आणि ती पैसे इथल्या सगळ्या निष्ठावंत सैनिकांना आणून दिले साहेब. शहापुरे मामा तसेच आहेत, बसवराज वाघाळे तसेच आहेत, पाटील तसेच आहेत, रजाक अत्तार तसेच आहेत साहेब. एकही, मी म्हणतो वीट नाही, साधा वाळूचा खडा सुद्धा इकडचा तिकडे झालेला नाही. शिवसैनिक अभेद्य आहेत साहेब. आणि गंमत, 50,000 रुपये त्यांच्याकडून घेतले आणि आपल्या उमेदवाराला खर्चाला आणून दिले आणि आपली माणसं त्या ठिकाणी निवडून आणायचं काम या बहादर शिवसैनिकांनी त्या ठिकाणी केलंय. आज मी फार काही बोलणार नाही, फक्त एकच सांगतो की साहेब, सोयाबीनचा भाव बहिणो बहिणो 11,000 रुपये होता का नव्हता का? आता किती आहे? 5,000. साहेब, 6,000 रुपये क्विंटलला नुकसान आहे, 6,000 रुपये एका क्विंटलला. मला सांगा, आपल्याला एकरात किती सोयाबीन निघतंय? 5-6 क्विंटल. अरे सांगा की 5 क्विंटल. एका एकरच्या शेतकऱ्याला जर एका एकरामध्ये 5 क्विंटल सोयाबीन निघालं तर 5 एकरामध्ये किती झालं? 25 क्विंटल. 25 क्विंटलला जर भावाचा पडलेला भावाचा हिशोब जर काढला साहेब तर क्विंटलला 6,000 रुपयाचं नुकसान आहे. 25 सकल म्हणजे 1.5 लाख रुपयाचा निप्पल कुठं साहेब त्याला बसला आहे आणि ही 2,000 आलं गावात असतंय साहेब.
आज या ठिकाणी मला आपल्याला सगळ्याला सांगायचंय की आता सोयाबीनचा जे पडलेला 6,000 भाव आहे ते आता आपल्याला काय करायचं आहे, 11,000ला न्यायचं आहे. तर माझ्याकडे एक मंत्र आहे, म्हणताल का? 11,000 भाव द्यायला कुणाला ऑटो आवडणार नाही, म्हणताव का? मोठ्यानं म्हणा बरं, जय श्रीराम. आपल्यावर शंका घेतील. मोठ्यानं जय श्रीराम. हा, झाला 12,000 रुपये भाव. आता पुढचं नोकऱ्या सगळ्याला पाहिजे, पाहिजे का नाही? सगळ्याला लाख लाख रुपयाच्या नोकऱ्या. आता वर्षाला 2 कोटी नोकऱ्या म्हणल्यावर कोण बिगर नोकरीचं नाही का नाही का? पानटपरीवर तरी एक सुद्धा पोरग दिसत नाही. आता सगळ्याला 100% नोकऱ्यासाठी दुसरा मंत्र आहे, कर्नाटकमध्ये दिलता बघा, बजरंग बली की. लागल्या का नोकऱ्या सगळ्या? आम्ही हिंदू नाही सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहेत. कुणी फडतूस माणसाला आम्हाला हिंदुत्वाची सर्टिफिकेट द्यायची गरज नाही साहेब, पण हाताला काम आणि मनात राम हे आमचं हिंदुत्व आहे आणि ते आम्ही निष्ठेनं त्या ठिकाणी पूर्ण करतोय. आज मी इतकं सांगतो साहेब की मी मतदारसंघामध्ये इतका फिरलोय, इतका फिरलोय की जेवढ्या लोकांनी माझ्याबरोबर सेल्फी काढले तेवढ्या लोकांनी जरी मतदान टाकलं तरी 6 लाखाच्या पुढे मतदान टाकलं साहेब. ए हाय का नाही खरं साहेब? एवढ्या सभेत मी बोलायची हिंमत का करतो? सगळ्याची फोन उचलतो साहेब, सगळ्याचे. परवा साहेब एक आमची इकडे सुद्धा आरडायले, उचललो पाहिजे. परवा साहेब एक आमची भगिनी उमरग्याचीच होती, इष्टीत बसली, अपंग होती साहेब. तिचा मला फोन आला, मला म्हणले खासदार ओमराजे आहेत का? हा म्हणलं आपणच आहे. म्हणली दादा मी इष्टीत बसले पण जागाच नाही म्हणली. मग आता तेवढी जागा कंडक्टरला करून द्यायला सांगा म्हणलं. म्हणलं काय अडचण नाही, कंडक्टरला फोन दे. कंडक्टरला फोन दिल्यावर तिला वाटलं हिच्याकडे कुठला खासदाराचा फोन. ती मला मोठ्यानं म्हणलं कोण बोलतोय? म्हणलं खासदार ओमराजे बोलतोय. त्याला विश्वास वाटला, काय बोलता राव म्हणला. म्हणलं तुला लबाड वाटतंय तर एकदा व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल कर म्हणलं तुम्हाला. ती थांबलं नाही, आता लगेच व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल केला, बघितलं, अगं माय माय म्हणलं तुम्ही का साहेब? म्हणलं बाबा आता माझं जवळ आलंय, तिला तेवढी जागा करून दे, पहिले तू बरा म्हणलं पण तिला जागा करून दे. साहेब एक नाही असंख्य उदाहरण आहे. आज प्रत्येक सामान्य माणसाला जे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवले साहेब, 80% समाजकारण 20% राजकारण, त्या मंत्राचं आम्ही तंतोतंत पालन करतोय साहेब. आणि खात्रीनं सांगतो साहेब, त्याच्याच जीवावर आतापर्यंत आम्हाला सारखं म्हणते बरं म्हणतात की नाही तर आपल्याला मोदी मुळाला मोदी म्हणते की नाही तर त्यांना सांगायचंय साहेब, ह्याच मतदारसंघातनं 2 वेळेस शिवाजी बापू कांबळे आणि 1 वेळेस कल्पनाताई नरेरे हे फक्त ज्यावेळेस मोदीचा राजकीय जन्म सुद्धा झाला नव्हता त्यावेळेस फक्त धनुष्यबाणावर बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर या ठिकाणी 3 खासदार होते साहेब.
आणि आज तुम्हाला साहेब शब्द देतोय, देऊ का? मागच्या वेळेस साहेब 1,27,000 मताने आलो होतो. ह्या वेळेस त्याच्यापेक्षा एक तरी का उणं मत आगाव घेऊन तरच बाळासाहेबचा शिवसैनिक सांगेल साहेब, तरच उद्धव साहेबांचा शिवसैनिक साहेब सांगेल. आज विषय साहेब भरपूर आहेत. मला फक्त इतकं सांगायचं साहेब, मराठा आरक्षणाची मागणी मी 7 वेळेस लोकसभेत केली, 7 वेळेस साहेब, आज नाही 7 वेळेस. लिंगायत समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा द्यावा म्हणून मागणी करणारा मी एकमेव खासदार आहे साहेब. आणि धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणी सुद्धा मी त्या ठिकाणी केली. आणि म्हणून साहेब जातीचं पातीचं कितीही काही तरी कॅल्क्युलेशन घातलं तरी लोकसभा धाराशिव लोकसभा हा त्या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानणारा होता, आहे आणि कायम राहणार साहेब. इथलं नाव कुणी बाळासाहेबांचं हिरावून घेऊ शकत नाही साहेब. आम्हाला जी प्रेम, जी माया, जी ताकद दिली त्याच मायेत त्याच प्रेमात आम्ही त्या ठिकाणी कटिबद्ध राहू. इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा प्रामाणिकपणे आपल्यासाठी काम करत राहू, इतकंच मी या ठिकाणी सांगतो. आणि वेळ नाही आता बिनधास्त नाही, माझ्या लय बरंच झालंय आता. गावात त्याच्यावर बोलल्याशिवाय गप्प बसत नाही साहेब. ज्ञानराजचं प्रेम यायलंय त्यांना साहेब. साहेब प्रयोगशाळेमध्ये प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून काम करणाऱ्या माणसाला साहेब आपण 3 वेळेस आमदार केलं. 3 वेळेस साहेब. काय म्हणते साहेब, कशाला म्हणतात आमदार साहेब? ह्याच कॉलेजमध्ये होते आणि 7-7 रुपये वर्गणी करून साहेब या लोकांनी काम ते त्यांचं काम केलं. आता मला तुम्ही सगळेजण सांगा, आता साहेब इथं दिसते तेवढे नाही, त्यांच्याकडे जी गेले ती सुद्धा म्हणते खात्या गावणीला गेला उगाच चोरू द्या म्हणते, ती झालं घ्यावं म्हणले आणि मागं आणि हिशोब करणारा कोण आहे बाबा नो? साहेब ज्या माणसाचं आयुष्य आणि भवितव्य तुम्ही घडवलं ती जर आपल्यासोबत गद्दारी करत असतील, आम्हाला अभिमान आहे साहेब. मी आणि कैलास पाटील कुठेही लग्नात जाऊ द्या साहेब, आमच्याकडे स्वाभिमानानं बघते. आणि ह्याच्यातलं एक बी जाऊ द्या साहेब, फुगेवाला आलं बघ म्हणते, तेव्हा इकडं आरडायले. आणि म्हणून त्याला आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि निश्चितपणे साहेब 40 जरी गेले असतील तरी त्या 40 80 करायची ताकद ह्या सामान्य शिवसैनिकामध्ये आहे आणि तो सामान्य शिवसैनिक केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, इतकंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.